वरती काय गुन्हे होते आणि काय कारवाई केली?
आज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या तर्फे पोलिसांनी एक सराईत आरोपीवर फायरिंग केलेली आहे. प्रभाकर हंबर्डे म्हणून एक विष्णुपुरीमधील सराईत गुन्हेगार आहे, ज्याच्यावर आतापर्यंत 9 गुन्हे दाखल होते आणि त्याच्यावर मोका पण लागलेला होता. तो मोकामधून बेलवर आलेला होता. बेलवर आलेला असताना पण त्यांनी परत 109 सारखा गंभीर गुन्हा केला होता. एका जणाला चाकूने भोसकले होते 4-5 दिवसापूर्वी. ग्रामीण पोलीस त्याच्या मागावर होते. त्याच्या मागावर असताना आज रोजी माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा विष्णुपुरीमध्ये आलेला आहे आणि त्याच्याकडे कमरेला पिस्टल आहे. गावठी पिस्टल असल्याची माहिती मिळाल्यावरून आणि त्याला अटक करणे गरजेचे असल्यामुळं आम्ही स्वतः डीबीचे मटवाड साहेब आणि सर्व डीबीचा स्टाफ आम्ही त्याला शोधत होतो. त्याला शोधत असताना तो पांगरी गावाकडील कॅलन रोडनी पळालेला आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही त्या सदर भागामध्ये जाऊन त्याचा शोध घेतला असता त्यांनी पोलिसांना पाहून त्याच्या कमरेला असलेले गावठी पिस्टल काढून आमच्या दिशेने रोखले आणि तो फायर करण्याच्या बेतामध्ये होता आणि तेवढ्यामध्येच त्यांना फायर करत असताना आम्ही आमच्या आत्मसंरक्षणासाठी आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या आत्मसंरक्षणासाठी त्याच्यावर माझ्या पिस्टलनी राऊंड फायर केला. पायातून कमरेच्या खाली फायर केला. त्याच्या पायातून गोळी आरपार गेली होती. त्याला जखमी झाल्यामुळे त्याला ताब्यात घेतले आणि त्याला ताब्यात घेऊन विष्णुपुरी हॉस्पिटल येथे ॲडमिट केले आणि पुढील गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणे सुरू आहे.